सर्व आयोजन कमिटी संयोजन कमिटीला सोबत घेऊन विठो माझा लेकूरवाळा संगी गोपाळांचा मेळा माननीय श्री जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित भैयासाहेब शिंदे यांची सवंगडी सर्व आखाड्यामध्ये सलामी प्रसंगी एक आर आहे अंदर ते कशासाठी आल्यात? चार्जिंग झालेत टँगो पंच. एक मिनिट. अशफाक भाई मुलानी कंदर विजय पैलवानासाठी सात हजार सातशे शहाऐंशी रुपये हे बक्षीस दिलेलं आहे. कुस्ती लागते. पंजाब केसरी, हरियाणा केसरी, तगडा पैलवान, काळ्या लांगेचा पुढे उंची लाभलेला, सोलापूर जिल्हा अख्ख्या देशाला परिचित आणि सोलापूर जिल्ह्याचा लाडका पैलवान, या महाराष्ट्राचा लाडका पैलवान सिकंदर शेख आपल्या होम पिचवरती लढतो. माननीय श्री रणजित सिंह भैया साहेब शिंदे यांच्या वाढदिवसाचं मैदान दोन मार्च दोन हजार चोवीस एक नेटकं नियोजन. पोलादी मनगट मनगटाला भिडली. महान मल्ल सर्जीराव दाजी चौरे पेनूरकर, मोहोळ पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य पेनूरचे वस्ताद, पंचाची भूमिका साकारण्यासाठी आखाड्यामध्ये नजरेला नजर भिडलेली आहे. डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात झालेली आहे. ज्या पैलवानं पाच थार गाड्या जिंकलेल्या आहेत, चार आल्टो गाड्या जिंकलेल्या आहेत, वीस बुलेट गाड्या आणलेल्या आहेत, एक ट्रॅक्टर आणलेला आहे. महाराष्ट्रातला सक्सेसफुल पैलवान ज्याने एक मोठी म्हैस आणलेली आहे, असा सिकंदर शेख आपल्या होम पिचवरती लढतो. कब्जा घेतलेला आहे. त्याचा चाहता वर्ग सिकंदर शेखचा उत्तरोत्तर वाढत चाललेला आहे देशामध्ये. नाना बोला.
बाळासाहेब गायकवाड माजी सरपंच सापटणे निकाल कुस्तीला दहा हजार.
बाळासाहेब गायकवाड सरपंच सापटणे माजी यांच्यातर्फे निकाली कुस्तीसाठी दहा हजार रुपये आणि एक नंबरला बक्षीस लावलं दोन लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये. सन्मान्य विठ्ठल भाऊ ढवळे पाटील फार मोठी दानं दाखवलेली आहे.
वैभव भैया महाडिक कुठं बसल्यात? वैभव भैया यांच्या मनाला आनंद वाटून मी कुस्ती समालोचक धनंजय मदने माझ्या आवाजाचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि मलाही चार्जिंग केलेलं आहे. धन्यवाद. सिकंदर शेख अग्रेसिव्ह कुस्ती लढण्याचा मनसुबा सुरू झाला. वादळापूर्वीची शांतता, टाचणी पडली तर आवाज येईल इतकी स्तब्धता. गेली पंचवीस वर्ष झालं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्या लोकनेत्यांना दमदारपणे नेतृत्व केलं, जनमानसामध्ये आपलं स्थान निर्माण केलं, लोकनेते बबनरावजी दादा शिंदे यांचे चिरंजीव एक निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि धवलकांती व्यक्तिमत्व म्हणून जनमानसामध्ये आपली प्रतिमा तयार करण्यामध्ये यशस्वी झालेले रणजित सिंह भैया शिंदे यांचा वाढदिवस, भलं मोठं मैदान आणि सिकंदर शेख आणि सोनू कुमार असा मुकाबला चाललेला आहे. आणि भात्यातील प्रमुख अस्त्र एक चाक आणि त्यातूनही सोनू कुमार वाचलेला आहे, समटून बसलेला आहे. देशामध्ये अनेक रती महारथी पैलवानचं कडवं आव्हान सिकंदर शेखनं स्वीकारलं. जसा पट्टीसारखा पैलवान अकरा वर्ष देशात अजिंक्यवीर, तिथं जाऊन चारी मुंड्या चित केलं. प्रीतपाल फगोड्याला पाडलं, उमेश मथुराला पाडलं, भूपेंद्र अजनाळाला पाडलं, गौरव मच्छीवालाला पाडलं. एका दिवसात भैया साहेब हा पोरगा मोठा झालेला नाही, फार कष्टातनं मोठा झालाय. हमालाचा पोरगा म्हणून गरीबाच्या पोराला बक्षीस द्या म्हणायचो मी गेल्या आठ वर्षापूर्वी. आज देशातल्या श्रीमंत पैलवानामध्ये नाव आहे त्याचं. करा की टाळ्या. हा प्रवास या सिकंदर पैलवानचा. वाहेगुरु. बोलो बजरंग बली की. बंडू नाना बोला की हो, एवढं मोठं मैदान भिंगरी सारखं पायाला लावून तुम्ही मैदान साकारलं. नागनाथ भाऊ बोलो बजरंग बली की
जय
पवन पुत्र हनुमान की बोलो श्री रामचंद्र की अवघ दुमदुमलं टेंभुर्णी, घुटना ठेवलेला आणि एक चाक, ओ एक चाक सिकंदर शेख एक चाक डावावरती विजय.
जय, जय. विजय कुमार पाटील सरपंच ब्रह्मपुरी मनपूर्वक हार्दिक स्वागत.